हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Incontinence. इनकॉन्टिनन्सच्या मराठीत एक अर्थ असंयम, अनावरता, आत्मसंयमाचा किंवा निग्रहाचा अभाव होत आहे. इनकॉन्टिनन्सच्या मराठीत दुसरा अर्थ मलमूत्र विसर्जनावर नियंत्रण नसण्याची अवस्था होत आहे. इनकॉन्टिनन्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Incontinence is not just a condition of old age. दुसरा वाक्य आहे, What are the causes of urinary incontinence? तिसरा वाक्य आहे, His verbal incontinence has started to become a mortal threat to society. चौथा वाक्य आहे, Constipation can also cause incontinence and diarrhea.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.